SINDEWAHI येथील पंचायत समिती प्रशासन विभागातील कर्मचारी मित्राच्या खोलीत मृतावस्थेत आढळल्याने खळबळ उडाली. ही घटना सोमवारी सकाळी 11 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. सोनल अरुण वनकर असे मृतकाचे नाव आहे. सोनल वनकर हे पंचायत समितीत कर्मचारी होते. ते दररोज चंद्रपुरातून ये जा करायचे. मात्र 4 दिवसांपासून पाऊस सुरू असल्याने ग्रामसेवक मित्र मधुकर पाचभाई यांच्या खोलीत ते राहत होते. पाचभाई हे भद्रावती येथून ये जा करायचे. शुक्रवारी कर्तव्य बजावून ते भद्रावतीला निघून गेले. पाचभाई हे सोमवारी सिंदेवाहीत आल्यानंतर खोली उघडली असता वनकर मृतावस्थेत आढळले. या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पंचनामा करण्यात आला. अतिमद्यपान केल्याने मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तविला जात आहे.
तो माझ्यासोबत सोमवारपासून इथं राहायला आला होता. आम्ही दोघे मिळून आलो होतो, पण तो माझा आता एकाच डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळे तो इथं कधी कधी मुक्काम करत होता. माझी आई मरण पावल्यामुळे मी गावाला चाललो गेलो. तो भाऊ मी तर मी राहतो 2-3 दिवस, मी ड्युटी करून येतो असा म्हणत होता. आता मी आलो आज, तर मला तो मृत अवस्थेत आढळून आला. त्याची माहिती मी पोलीस स्टेशनला कळवली.
maharashtra TV 24 साठी मिथुन मेश्राम, चंद्रपूर.